नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा. तर आपलं चाललं आहे टोमॅटो तोडायची झालेली आहेत. आज आपलं गोळा करायला चालू आहेत. तर बघू शकता ही माल अजून भरपूर आहे. तर 600 रुपये चालला आहे रेट. तर बघूया आज किती निघतात काय नाही, गोळा करायला चालू आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला गोळा करूया. हे बघा आता इतके मोठे तोडलेत, बघू आता बाहेर काढून किती येतात काय नाही, उचलायचे तो.
उचला. उचला उचला, धरा.
तर शेवटपर्यंत बघा.
चला इकडं चला. काकाला मला येत नाही ना मधी.
तर मंडळी ही काकरी पडली होती, त्याच्यामुळं ह्याला थोडा माल कमी पिकायला लागला आहे. तर 4-5 झालेत आता गोळा करायचे, अजून राहिलेत
हे बी भरू बी दिलं नाही.
ते भरलं नाही म्हणून. बघू 12 14 14च्या वर होतील. सरीवरती पहिलं रोप उगवलेलं खाली पडायले जुनं. तर बघा मंडळी, आता सगळा माल बाहेर काढला होता आणि छाटून म्हणजेच चांगला एकड, टिकाळलेला एकड आणि नंबर 1 क्वालिटीचा एकड असे कॅरेट भरायला चालू आहेत मित्रांनो, भरलेत. आणि ही खराब माल आहे त्याच्यामधला पण छाटून छाटून चांगला एकड आणि थोडा खराब एकड करायला चालू आहे. तर जवळजवळ 14 कॅरेट भरलेत मित्रांनो. तर मंडळी आता आज 14 कॅरेट ह्या 2000च्या प्लांटेशनमधून भरलेले आहेत. आणि पहिले एकदा 12, एकदा 6 आणि एकदा 4, म्हणजे 4 आणि 7 10 आणि 12 22 आणि आजचे 14, तर 26-35 कॅरेट निघलेत म्हणायचं. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ती कमेंट करून नक्की कळवा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच आपली व्हिडिओ बघत राहा. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर उद्याच्याला किती रुपयाने जाणार आहे ते पण उद्याच्याला सांगेन मी. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.